कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली तालुक्यामध्ये प्रीपेड वीज मीटर सक्तीने बसवले जात असल्याच्या विरोधात महाविकास आघाडीने महावितरणाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, सचिन तोडणकर, मंगेश मोरे, नरेंद्र करमरकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यांनी ठेकेदारांच्या दंडेलशाहीचा तीव्र निषेध करत ही सक्ती तातडीने थांबवण्याची मागणी केली आहे. अधिकाऱ्यांनीही अशा प्रकारची सक्ती चुकीची असल्याचं मान्य करत यापुढे ग्राहकांच्या संमतीशिवाय मीटर बसवले जाणार नाहीत असे स्पष्ट केले. दरम्यान महाविकास आघाडीने नागरिकांना आवाहन देखील केले आहे की कोणतीही सक्ती झाल्यास तात्काळ संपर्क साधा.
या ठिकाणी विधानसभेत निवेदन केलं की कुठल्याही प्रकारचं मीटर या ठिकाणी घरेलू मीटर, घरगुती मीटर या ठिकाणी बसवलं जाणार नाही. पण तरी सुद्धा दापोली तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावात हे मीटर प्रत्येक घराघरामध्ये बसवलं जात आहे. याचा विरोध करण्यासाठी आणि याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आम्ही आज या ठिकाणी MSEBच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना या ठिकाणी सूचना केल्या आहेत आणि या ठिकाणी त्यांना सूचना करून त्यांना सांगितलंय अशा प्रकारचं कुठेही पुन्हा एकदा मीटर बसवण्याचं काम जर आम्हाला आढळलं तर त्या ठिकाणी कायदा हातात घेतला जाईल. त्या ठिकाणी उद्या जर अघटित प्रकार घडला तर त्याला संपूर्णतः जबाबदार प्रशासन असेल. कारण अशा कुठल्याही प्रकारचं मीटर दापोलीतल्या जनतेने बसवून घरात घेऊ नये. अशा पद्धतीचे अधिकारी कुठचे जर जनतेकडे येणार असतील किंवा असे अधिकारी जर घरात बसवायला येणार असतील तर तुम्ही महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याकडे संपर्क साधा, त्याला विरोध करण्याचं काम महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात येईल. परंतु दापोलीकरांनी आता जागृत राहिलं पाहिजे. ही जी लूट करण्याचं काम आपल्या प्रत्येकाच्या घरात येतंय त्याच्यामुळे ह्या मीटरला प्रखर विरोध करायचा आहे आणि दापोलीची महाविकास आघाडी दापोलीच्या नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.